Latur जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यामध्ये आपण आहोत. अक्षरशः बघितलं तर शेतकऱ्याने अ, कोथिंबीरवर नांगर फिरवला आहे. आपल्याबरोबर अ, रेणापूर तालुक्यातील शेतकरी आहेत. अ, सर, अ, नाव काय तुमचं?
सर नमस्कार, माझं नाव निलेश संदीपान देशमुख, राहणार रेणापूर. जवळपास आम्ही मेमध्ये kothinbir पेरली होती प फर्स्ट टाईमला. त्यावेळेस ते अवकाळी पावसामुळे त्यावेळेस चार एकरचा प्लॉट फेल गेला. त्यानंतर जूनमध्ये आणखीन परत चार एकर पेरला. जवळपास एकरी त्याला आम्हाला चाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येतो कोथिंबीरीसाठी. आत्ताची नंतर ती चार एकरची kothinbir चांगली आली, पण बाजारभाव नसल्यामुळे आम्हाला आज ही पाळी घालायची कंडिशन आलेली आहे. शासन याकडे काही दखल देत नाही. तसंच शासनाचं धोरणच नाही शेतकऱ्याविषयी. शासन कर्जमाफी बघणार, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहेत ते बघणार, त्यांचं उठलं की रम्मी खेळणे आणि ती तिकडंच अदानी अंबानी यांचं कर्ज माफ करणे यांच्यावर शासनाचा धोरण आहे. शेतकऱ्याला अक्षरशः आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आजच्या कंडिशनला. एवढी बेकार कंडिशन आहे. वरून पाऊस नाही, पाऊस पडला तरी जास्त प्रमाणात पडतो किंवा कमी प्रमाणात पडतो, त्यामुळे शेतकऱ्याचं जगणं खूप अवघड झालेलं आहे. आज जवळपास आम्हाला एकरी इथं तीस ते पस्तीस हजार रुपये खर्च येते कोथिंबीरीला. पेरणी आली, बी आलं, खात, ट्रॅक्टरवाला, नंतर झालं तर आपलं फवारणी, मजूर, काय काही शेता शेतीमध्ये उरणा झाले सध्याच्या कंडिशनला.
बरं, आता हे जर एकंदरीत पाहिला, शासनाकडे काय तुमची मागणी आहे?
शासनाने कमीत कमी कर्जमाफी तरी करावी, सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी करावी व शेतकऱ्याला असं काही तर मूलभूत हमी भाव द्यावा मालाला.
आज बघतीला जात आहे कोथिंबीर, तुम्ही किती एकरावर हे नांगर फिरवलाय?
आज जवळपास चार एकरवर नांगर फिरवला. हा, आणि ह्याच्या अगोदर चार एकरवर.
चार एकरावर. किती खर्च येत होता?
एकरी जवळपास चाळीस हजार रुपये खर्च येतो त्याला. आणि भाव भेटेल याची गॅरंटी नाही, खर्च करून सुद्धा. जुगार, कोणताही जुगार आहे शेतीत.
हा.
सोयाबीन पेरलं तर सोयाबीनला शासन तीन हजार पस्तीसशे रुपये भाव देत आहे. त्याच्यात आडतीवर नेल्याच्या नंतर ती तिथली आडती म्हणते ह्याच्यात डॅमेजेस आहे, मातीचा आहे, ती पुन्हा शे दोनशे रुपये कमी करते. शेतकऱ्याचा वाली राहिलेला नाही सध्या पण. खूप अवघड कंडिशन आहे शेतकऱ्याची.
मार्केटमध्ये आता कोथिंबीरला किती भाव आहे?
आज सध्या फुकट आहे मार्केटमध्ये. व्यापारी आमच्याकडून पैसे घ्यायला आणि माल काढून न्यायला. एक रुपया दोन रुपये किलो चालू आहे मार्केटला.
आपल्याबरोबर अजून काही शेतकरी आहेत. काय म्हणणं आहे काका तुमचं?
काय नाही, पाऊस बी नाही टायमाला आणि पेर बी नाही टायमाला आणि मालाला शेतीला भावच नाही, काय करावं?
काहीच नाही त्याच्यामध्ये, काय करावं ठेवून, भाव नाही काय नाही त्याला, म्हणून पाळी घातली.
हा.
हं?
काय श- शासनाकडे काय मागणं आहे तुमचं?
आता काय मागणं, आता काय त्याची काय द्यावं लागेल किंमत आम्हाला, तीच मागणं, दुसरं काय.
हा. नेमकं आता हे किती एकर होती kothinbir तुमची?
तीन एकर.
तीन एकर.
हा हा, तीन एकरचा फडा आहे.
तीन एकरवर तुम्ही नांगर फिरवला. त्या संदर्भात
हं.
नांगर फिरवत असताना काही किती खर्च आला होता त्याला, उत्पन्न काही?
पन्नास हजार खर्च आला, काहीच झालं नाही, काय करावं.